भोर विधानसभा म्हणजेच भोर वेल्हा मुळशी या विधानसभा निवडणुकीत एकोणीसशे एक्कावन्न ते दोन हजार चोवीस या वर्षात नेमकं घडलं काय? म्हणजेच थोपटे परिवार काँग्रेसमधून लढले, अपक्ष लढले, राष्ट्रवादीची मदत घेतली आणि भाजपमध्ये पक्षांतरण केला. खऱ्या अर्थानं भारत स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे एक्कावन्न साली कॉंग्रेस पक्षामधून नामदेव सदाशिव मोहोळ हे भोर विधानसभेला अकरा हजार दोनशे एक्कावन्न इतकी मतं घेऊन विजय झाले. एकोणीसशे सत्तावन्न साली अपक्ष जयसिंगराव परशुराम माळी हे अठरा हजार सातशे त्र्याहत्तर इतकी मतं घेऊन विजय झाले. एकोणीसशे बासष्ट साली कॉंग्रेस पक्षामधून शंकरराव महादेव भेलके हे तेवीस हजार पाचशे त्रेचाळीस इतकी मतं घेऊन विजय झाले. एकोणीसशे सदुसष्ट साली कॉंग्रेस पक्षामधून शंकरराव महादेवराव भेलके चोवीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी इतकी मतं घेऊन विजय झाले. मात्र एकोणीसशे बहात्तर साली अनंतराव नारायण थोपटे माजी मंत्री हे अपक्ष उमेदवारी घेऊन सत्तावीस हजार चारशे एक इतक्या मताने विजयी झाले आणि काँग्रेसच्या उमेदवारांचा म्हणजे उषा श्यामकांत चौधरी यांचा पराभव झाला. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली अपक्ष उमेदवार संपतराव रामचंद्र जेधे यांनी काँग्रेसच्या अनंतराव थोपटे यांचा पराभव केला आणि जेधे यांना स सत्तावीस हजार दोनशे पंचवीस इतकी मते मिळाली आणि ते विजयी झाले. एकोणीसशे ऐंशी साली काँग्रेससोबतच आणि काँग्रेसच्याच उमेदवारासोबत फारकत घेऊन कॉंग्रेस आयमधून अनंतराव नारायण थोपटे यांनी अर्ज दाखल केला आणि तेहतीस हजार आठशे छप्पन इतकी मतं घेऊन कॉंग्रेस यूच्या संपतराव जेधे यांचा पराभव केला. एकोणीसशे पंच्याऐंशी साली कॉंग्रेस पक्षामधून अनंतराव थोपटे यांनी काँग्रेससोबतच आणि काँग्रेसच्याच उमेदवारासोबत फारकत घेऊन कॉंग्रेस आयमधून अनंतराव नारायण थोपटे यांनी उमे उमेदवारी अर्ज दाखल केला आणि तेहतीस हजार आठशे छप्पन इतकी मतं घेऊन कॉंग्रेस यूच्या संपतराव जेधे यांचा पराभव केला. एकोणीसशे पंच्याऐंशी साली कॉंग्रेस पक्षामधून अनंतराव थोपटे यांनी अर्ज दाखल केला आणि बावन्न हजार अडतीस इतक्या मतांनी ते विजयी झाले. एकोणीसशे नव्वद साली पुन्हा एकदा अनंतराव थोपटे यांनी कॉंग्रेस पक्षामधून अर्ज दाखल केला आणि एकावन्न हजार सहाशे त्रेपन्न इतकी मते मिळाली आणि ते विजयी झाले. एकोणीसशे पंच्याण्णव साली खऱ्या अर्थानं भोर तालुक्यामधून विरोधाला सुरुवात झाली आणि विरोधक होते अपक्ष उमेदवार काशीनाथ खुटवड. या एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या अनंतराव थोपटे यांनी काशीनाथ खुटवड यांचा पराभव केला आणि थोपटे यांना सत्तावन्न हजार पंचावन्न इतकी मते मिळाली आणि ते विजयी झाले. एकोणीसशे नव्याण्णव साली कॉंग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आणि sharad pawar साहेबांनी राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी हा पक्ष स्थापन केला. त्या पक्षामध्ये काँग्रेसचे अनेक उमेदवार, अनेक मतदार हे वळले गेले आणि एकोणीसशे नव्याण्णव साली अनंतराव थोपटे यांचा राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचे उमेदवार काशीनाथराव खुटवड यांच्याकडून पराभव झाला. काशीनाथ खुटवड यांना पन्नास हजार त्रेसष्ट इतकी मते मिळाली आणि ते विजयी झाले. दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे उमेदवार अनंतराव थोपटे पुन्हा विधानसभेवर आमदार झाले. त्यांना एकसष्ट हजार पाचशे छत्तीस इतकी मतं मिळाली. दोन हजार नऊमध्ये कॉंग्रेस पक्षामधून संग्राम अनंतराव थोपटे हे पहिल्यांदाच निवडणुकीत सामोरे गेले. त्यांना एकोणसाठ हजार एक्केचाळीस इतकी मतं मिळाली आणि ते आमदार झाले. दोन हजार चौदा साली संग्राम अनंतराव थोपटे यांना अठ्ठ्याहत्तर हजार एकशे बासष्ट इतकी मतं मिळाली. तिच्या मदतीनं काँग्रेसमधून उमेदवारी घेतली. संग्राम अनंतराव थोपटे यांना एक लाख आठ हजार तीनशे अठ्ठ्याण्णव इतकी मतं मिळाली आणि ते विजयी झाले. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मात्र राष्ट्रवादीची मतं विभागली गेली, शिवसेनेची मतं विभागली गेली, भाजपची मतं विभागली गेली आणि नाराजीचा सूर हा इथं पाहायला मिळतो. म्हणूनच राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचे उमेदवार शंकर हिरामन मांडेकर हे एक लाख सव्वीस हजार चारशे पंचावन्न इतक्या मतांनी विजय झाले आणि sangram thopate यांचा पराभव झाला. हा थोपटे घराण्याचा इतिहास पाहिला तर एकोणीसशे बहात्तर, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, एकोणीसशे ऐंशी आणि एकोणीसशे नव्याण्णव आणि एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसची फारकत घेतलेली दिसते. म्हणूनच हे काँग्रेसमध्ये किती निष्ठावंत आहेत यावरती प्रश्नचिन्ह होतो. या तालुक्यामध्ये एम I D C आली किंवा नाही आली हाही राजकीय अभ्यासाचा विषय आहे. आम्ही हा राजकीय कथामध्ये हा भोर वेल्हा मुळशी या मतदारसंघाचा एक राजकीय ऐतिहासिक आढावा आपल्यासमोर मांडलेला आहे. हा व्हिडिओ आवडल्यास आपण शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.